वि. गु. शिवदारे प्रतिष्ठानच्या वतीने स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार कैलासवासी वि. गु. शिवदारे यांच्या जयंतीनिमित्त जीवन गौरव पुरस्काराचं वितरण करण्यात आलं.
हा पुरस्कार वितरण सोहळा रविवारी 17 ऑगस्ट रोजी हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या वा. का. किर्लोस्कर सभागृहात पार पडला. विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या मान्यवरांना यावेळी गौरवण्यात आलं. डॉक्टर बसवराज कोलूर, वैद्यकीय क्षेत्र, शुभांगी बुवा, सामाजिक क्षेत्र, सोमनाथ हुलगे, कृषी क्षेत्र, प्रशांत जोशी, पत्रकारिता क्षेत्र या मान्यवरांचा जीवनगौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. 21,001 रुपये रोख, स्मृतिचिन्ह असं पुरस्कारांचं स्वरूप होतं. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते आणि डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. या प्रसंगी राजा माने यांनी सहकारापुढील आव्हानं आणि संधी या विषयावर प्रबोधनात्मक विचार व्यक्त केले. ते म्हणाले की सहकार चळवळ कशी असते हे महाराष्ट्रानं देशाला दाखवून दिलं. मात्र मागील काही वर्षात ही चळवळ बदनाम झाली. आता पुन्हा देशभरात सहकार क्षेत्रात बदल होत आहेत. काळ बदलला, मनोवृत्ती बदलली, प्रश्न बदलले. या प्रश्नाला उत्तर द्यायचं काम आपण करायला हवं. यावेळी मंचावर प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, नरेंद्र गंभीरे आदी उपस्थित होते. प्राध्यापिका शुभदा उपासे यांनी सूत्रसंचालन केलं. आभार प्रदर्शन बाहुबली दोशी यांनी केलं. यावेळी बोलताना विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर म्हणाले की सहकार म्हणजे अर्थव्यवस्था बळकट करणं. धर्मशास्त्रात जे चार पुरुषार्थ सांगितले आहेत त्यात धर्मानंतर काम या पुरुषार्थाला स्थान दिलं आहे. पैसा कमावण्यात अक्कल लागत नाही, तो कुठे आणि कसा खर्च करतो याला अक्कल लागते. माणूस काम करत असतो पण त्यात प्रामाणिकपणा असायला हवा, असं गहिनीनाथ महाराजांनी स्पष्ट केलं.